यंदा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच तापमानाचा पारा प्रचंड वाढलाय आणि सूर्य अक्षरशः आग ओकतोय. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातल्या मोठेवाडी चव्हाणवाडी या परिसरामध्ये तलाव कोरडा ठाक पडलाय, त्यामुळे या भागामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तेव्हा मोठेवाडी चव्हाणवाडी भागामध्ये तीव्र पाणी टंचाई अशा प्रकारे निर्माण झाली आहे. दुष्काळाच्या दाहकतेमुळे कशा प्रकारे सगळी परिस्थिती आहे पहा. मैदानावर अक्षरशः हाल हाल होतात अशी सगळी परिस्थिती आहे. अक्षरशः सूर्य आग ओकतोय अशी सगळी परिस्थिती दिसतीये. मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच तापमानाचा पारा हा प्रचंड वाढलेला आहे आणि शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातल्या मोठेवाडी चव्हाणवाडी परिसरामध्ये तलाव कोरडा ठाक पडलाय. तलावाची दृश्य आहेत. या भागामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच यंदा दुष्काळाची गंभीर परिस्थिती पाहायला मिळत असून मी सध्या शिरूर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील मोठेवाडी चव्हाणवाडी परिसरात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता हा तलाव पूर्णपणे कोरडा ठाक पडलेला आहे. खरं तर या तलावावरती शेकडो एकर शेतीही अवलंबून आहे, मात्र तलावात अक्षरशः पाण्याचा थेंब नसल्याने पिकही खरं तर पाण्यावाचून जळू लागलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत, कारण की मार्च महिन्याच्या सुरुवातीला यंदा हा तलाव कोरडा ठाक पडल्याने बळीराजा शेतकरी खरं तर मोठ्या संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांना खरं तर आता सध्या पाण्याची प्रतीक्षा आहे, मात्र सध्या या परिसरात कालव्याद्वारे पाणी सोडण्यात यावं आणि शेतकऱ्यांची तहान भागावी अशी मागणी सध्या प्रामुख्याने शेतकऱ्यांकडून केली जात असून दुष्काळाच्या गंभीर परिस्थितीमुळे सध्या शेतकरी हतबल झालेला पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee चोवीस तास.